हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून ना लोणी काढताना तुम्हाला खूप उपयोगी पडतील. काय होतं ना, आपण लोणी काढत असताना खूप सारे भांडे खराब होतात आणि रवीनं काढायचं म्हणलं तर खूप टाईम लागतो आणि मिक्सरने काढायचं म्हणलं तर काही जणांचं लोणी येत नाही. कितीही म्हणजे व्यवस्थित काढलं तर व्यवस्थित लोणी येत नाही. तर मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की जेणेकरून मिक्सरची गरज नाही, रवीची गरज नाही आणि जास्त भांडेही खराब होणार नाहीत. एकदम सोपी ट्रिक आणि टिप्स आहेत, त्या तुम्ही जर वापरल्या ना तर तुमचंही लोणी काढणं आता सोपं होईल, वेळ न घालवता. आणि ती रवीची झंझट नको ना, भांडे घाण व्हायची झंझट नको, आणि ते घासायचं म्हणलं की खूप जास्त कंटाळा येतो, हो ना. तर चला वेळ न घालवता तुम्ही ह्या टिप्स नक्की यूज करा आणि मला कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला माझ्या टिप्स आवडल्या की नाही. चला, सगळ्यात पहिली टीप, आपलं लोणी छान निघावं आणि आपलं तूप जास्त व्हावं याच्यासाठी काय असतं ना, आपण जेव्हा साय काढतो ना तेव्हा काय करायचं, साय काढल्यानंतर ना फ्रीजमध्ये साचवायचं. त्याने काय होते, आपली साय घट्ट होते आणि लोणी ना जास्त निघायला मदत होते. आणि जर तुम्हाला आंबट ताक हवं असेल ना तर एक दिवस अगोदर ती साय काढायची, त्याच्यामध्ये दही टाकायचं आणि पूर्ण एक दिवस बाहेर ठेवायचं. मग दुसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवायचं. एक दिवस पूर्ण फ्रीजमध्ये ठेवून त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला लोणी करायचं आहे. आता बघा, मी आत्ताच हे फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही लोणी करत असाल ना तर फ्रीजमध्ये तेव्हाच काढून घ्यायचं आहे. आता ही झाली पहिली टीप. तर आता जास्त भांडे खराब होऊ नये म्हणून काय करायचं सांगते मी. आता इथे मी एक टोपलं घेतलेलं आहे. आता या टोपल्यामध्ये ही साय काढून घ्यायची आहे. आता साय काढायच्या अगोदर ना आपण एका ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे जर आपण काढलं आणि ह्याला हात लागला, दुसरीकडे मग हात धुवावा लागेल, त्याच्यात टाईम जाईल, किंवा आपण डायरेक्ट जर गडबड असेल तर त्याला हात लावतो, मग तेही खराब होतं आणि तेही घासावं लागतं. तर हे ह्याच्यामध्ये टोपल्यामध्ये किंवा बाकीच्या भांड्यामध्ये काढायच्या अगोदर पाणी घेऊन ठेवायचं आहे. ही ना मी 8 दिवसाची साय साचवलेली आहे, पण बघा किती घट्ट आहे. अशी साय फ्रीजमध्ये ठेवल्यावरच घट्ट होते. जर तुम्ही बाहेर साचवली तर एवढा घट्टपणा येणार नाही. बरं, तुम्हाला ना फ्रीजमध्ये ठेवायला आवडत नसेल, जेव्हा तुम्हाला तूप करायचे त्याच्या एक दिवस अगोदर तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.
आता ही मी याच्यामध्ये चमचे ठेवते, खाली ठेवलं ना की घाण होतं म्हणून. बरोबर. तर आता बघा ही साई काढलेली आहे ना, आपली साई किती घट्ट आहे. हात स्वच्छ धुवून आता काय करायचं, दुसरी टीप म्हणजे आपण जसं पीठ मळतो ना तशा पद्धतीने बरोबर हे मळून घ्यायचं आहे, हे अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये मी आणखीन पाणी वगैरे काहीच घातलं नाही. जर तुम्हाला हाताने करायचं नसेल तर तुम्ही एका तांब्याने किंवा फुलपात्राने किंवा वाटीने कशानेही करू शकता. हे तुम्ही फक्त 5 मिनिट असं जरी केलं ना तर तुमचं लोणी अगदी एकदम छान घट्ट आणि खूप सारं निघू शकतं. आता हे 2 ते 3 मिनिट असंच करायचं आहे. मग मी त्याच्यानंतर ना तिसरी टीप तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की 5 मिनिटानंतर ना आपलं जे ताक आहे ना ते बाजूला निघालेलं आहे आणि आपलं जे लोणी आहे ना ते एकदम छान निघालेलं आहे, हाताला चिटकतही नाही. हवं तर आणखीन 2 ते 3 मिनिट अशा पद्धतीने तुम्ही हे कूस करू शकता किंवा मळू शकता, जे तुमच्याकडे म्हणतात ते. आणि ही पद्धत माझ्या आजीची पद्धत आहे, कारण माझी आजी म्हणायची आमच्या काळामध्ये ना मिक्सर असायचं ना ती रवी असायची, आणि रवी असते तर त्याला खूप जास्त टाईम लागायचा, म्हणून आम्ही अशा पद्धतीने तूप करायचो. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला बघू शकता की आपलं लोणी निघाल्यानंतर ना हाताला बिलकुल चिटकत नाहीये आणि एकदम व्यवस्थित. याच्यामध्ये मी थोडंही पाणी टाकलेलं नाहीये, फक्त जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तशा पद्धतीने इथे मी हाताने मळलेलं आहे. आणि तुम्हाला हाताने आवडत नसेल तर तुमच्या आवडीप्रमाणे फुलपात्र, तांब्या त्यानेही तुम्ही करू शकता. आता तूप करायची पद्धत, आता काही जणांना तूप करायचं म्हणल्यानंतर ना व्यवस्थित कलर येत नाही आणि कसं कडवलं जातं हे माहीत नाही, तेही मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर हे बघा आपलं लोणी एकदम छान पद्धतीने तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ना मिक्सरचा वापर केला ना जास्त भांडे खराब केले. आता 1 ते 2 मिनिट मी आणखीन अशा पद्धतीने छान मळून घेते. इथे तर आपलं ताक बाजूला निघालेलं आहेच, मळल्यानंतर ना पाणी टाकायची गरज नाही. अशा पद्धतीने ताक जर बाजूला निघालं तर तुमचं लोणी छान तयार झालेलं आहे असं समजून घ्यायचं आहे. आणि मला खरं सांगू का, मिक्सरपेक्षाही ही सोपी पद्धत वाटते, कारण ना मिक्सरचे भांडे घाण होतात, त्याचप्रमाणे त्याच्या साईडचं घाण होतं. एक टोपलं मोठं घेतलं आणि मस्त पीठ मळण्यासारखं मळत बसलं की 5 ते 6 मिनिटांमध्ये होतं. हे जास्त टाईम पण लागत नाही ह्याला की हो बाबा अर्धा तास लागतो हाताने, नाही, 5 ते 10 मिनिट लागतात फक्त.
आणि बघा, मी फक्त एका हाताने केलेले आहे, एक हात माझा स्वच्छ आहे, हात सुद्धा जास्त घाण होत नाही. आता हा गोळा आपण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे ना मी फक्त 7 दिवसापासून साय गोळा करत होते. 7 दिवसाच्या साईचं बघा एवढं लोणी निघालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामधलं सगळं लोणी अशा पद्धतीने काढून घेते. आता तुम्हाला याचं ताक हवं असेल तर ताक तुम्ही करू शकता किंवा पनीर करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे आपण 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेणार आहोत. आता ना मी इथे बारीक गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, मोठा नाही. आता तुम्ही इथे बघू शकता की आपलं जे लोणी आहे ना छान वितळलेलं आहे. तर आता आपण हे तूप कडवायचं आहे. आमच्या इकडे कडवायचंच म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करा. आता तूप छान कडलं ना हे कसं समजायचं तर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे बारीक गॅसवरती छान कडवून घ्यायचे. मोठा गॅस केला ना तर खालचं करपतं आणि आपल्या तुपाला छान चव येत नाही. याच्यासाठीच आपण बारीक गॅसवरती छान तूप कडवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं तूप ना छान कडलेलं आहे. तर आणखीन चेक कसं करायचं की आपलं तूप खरंच कडलं आहे की नाही, तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, ती बघा. तर आता कलर छान आला म्हणून मला तर समजलं की हे तूप छान कडलेलं आहे. आता मी काय करते, पाणी घेते आणि पाण्याचे शिंतोडे टाकते. तर बघा असा सूरकनी आवाज येतो. असा आवाज आला की आपलं तूप छान कडलंय असं समजायचं. मग गॅस बंद करायचा आणि हे तूप थंड झालं की गाळणीने छान गाळून एक तुम्ही स्टोअर करू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा मी नवीन नवीन ट्रिक तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला इथेच एंड करते. बाय.